राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे आपल्या चाणाक्ष राजकीय डावपेचांसाठी ओळखले जातात. संकटात संधी निर्माण करत पवार यांनी याआधी अनेक मतदारसंघांची राजकीय गणितं बदलून दाखवलेली आहे. अशातच आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते पुन्हा सक्रिय झाले असून महाविकास आघाडीची शक्ती कमी असलेल्या मतदारसंघांमध्ये नवे उमेदवार उभे करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला जातोय. कोल्हापुरातून शाहू महाराज छत्रपती यांना लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरवण्याची तयारी सुरू केल्यानंतर आता माढा लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्याकडून रासपचे नेते आणि माजी मंत्री महादेव जानकर यांना पाठिंबा दिला जाण्याची शक्यता आहे. शरद पवार आणि महादेव जानकर यांच्यामध्ये आज फोनवर आगामी निवडणुकीबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे. महादेव जानकर हे मागील काही काळापासून भाजपसह महायुतीवर नाराज असल्याचं दिसतंय. जानकर यांनी अनेकदा भाजप विरोधात वक्तव्य करत आपली नाराजी जाहीरपणे व्यक्त केलेली आहे. त्यामुळे जानकर यांना महाविकास आघाडीकडे खेचण्यासाठी शरद पवारांनी पुढाकार पुढाकार घेतला असल्याचं समजलं जात आहे. धनगर समाजाचे नेते अशी ओळख असलेले महादेव जानकर हे महाविकास आघाडीसोबत असल्यास काही मतदारसंघातील गणितं बदलू शकतात. तसंच मी स्वतः परभणी किंवा माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं जानकर यांनी यापूर्वी जाहीर केलंय. परभणी मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय जाधव विद्यमान खासदार असल्यानं ही जागा जानकर यांना सोडता येणार नाही. त्यामुळेच शरद पवार हे माढ्यासाठी जानकर यांच्या नावाचा विचार करू शकतात. दोन हजार नऊ पासून अस्तित्वात असलेल्या माढा मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील चार आणि साताऱ्यातील दोन विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. पहिल्या वेळी शरद पवार यांनी तर दुसऱ्यांदा दोन हजार चौदाला राष्ट्रवादीचे उमेदवार व माजी उपमुख्यमंत्री vijayshinh mohite patil यांनी नेतृत्व केलं. तिसऱ्या वेळी मात्र राष्ट्रवादीचा पराभव करत भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार झाले. त्यामुळे अनेक राजकीय घडामोडी घडल्या. त्यामुळेच भाजपला विजयाचं तोंड पाहता आलं. सध्या मतदारसंघातील साही आमदार महायुतीत आहेत. माजी मंत्री महादेव जानकर यांनी चार दिवसांपूर्वीच फलटणमध्ये मोठी सभा घेऊन माढा लोकसभा लढवण्याची इच्छा जाहीर केली. या मतदारसंघातून जानकर स्वतः उभे राहिल्यास खूप मोठा राजकीय बदल होऊ शकतो, कारण दोन हजार नऊच्या निवडणुकीत त्यांनी एक लाख मतं मिळवली होती. आज रासपची ताकद वाढलेली आहे, त्यामुळे जानकर हे माढ्याबरोबरच इतर मतदारसंघातही भाजपला डोकेदुखी ठरू शकतात. असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी ट्रेंडिंग टॉपिक्सला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.